नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, भारतीय जनता पक्ष सत्तेत आला दोन हजार चौदाला, मग एकोणीसला सुद्धा बहुमत मिळालं. दोन हजार चोवीसला बहुमत थोडं म्हणजे पक्षाचं जे संख्याबळ होतं ते थोडंसं कमी पडलं, दोनशे चाळीसच जागा आल्या, स्पष्ट बहुमत नव्हतं. मात्र चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यासोबत अलायन्स करून भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये परत आला. राहुल गांधी यांनी जल्लोष साजरा केला कारण त्यांच्या नव्याण्णव सीट्स आल्या, बावन्न वरून ते नव्याण्णव वर पोहोचले. मात्र यांचा जल्लोष अशा थाटात होता जणू काही हे सत्तेत परत आलेले आहेत. खरं तर विरोधी पक्ष नेता बनलेले आहेत राहुल गांधी आणि त्यातच यांना समाधान आणि कौतुक वाटतंय, असं हरकत नाही. मूळ मुद्दा, मूळ विषय खूप महत्वाचा आहे, खूप गंभीर आहे, तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर विनंती, सुरुवातीला तुम्ही रामभजनाची जी झलक बघितली त्या पूर्ण रामभजनाचा व्हिडिओ hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, क्लिक करा. प्रभू श्री रामाचं हे अवीट गोडीचं भजन स्वतः पण ऐका, घरातल्या मुलांना ऐकवा आणि आपल्या hindu मित्र परिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. त्याचं कारण असं आहे की hindu धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती ह्यांवरचे खूप छान असे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज त्यावर सादर करण्यात आलेले आहे, ज्याची माहिती आपल्याला असणं आणि ती माहिती आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणूनच जास्तीत जास्त प्रमाणात hindu प्रपंचाला सुद्धा सबस्क्राईब करा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय असं की विरोधकांकडून खूपच टीका केली जाते, खास करून उद्धव ठाकरे, भोंगा राऊत, आदित्य ठाकरे, राहुल गांधी यांच्याकडून टीका केली जाते की तीनशे सत्तर कलम हटवून काय केलं भारतीय जनता पक्षानं आणि नरेंद्र मोदीला, असा काय फरक पडलाय काश्मीरमध्ये? narendra modi सत्तेत आले तरी सुद्धा kashmir घाटीमध्ये, kashmir खोऱ्यामध्ये भारतीय सैनिकांवर हल्ले होतातच आहेत ना, भारतीय नागरिकांवर हल्ले होतातच आहेत ना. मग नरेंद्र मोदींनी असं काय मोठा तीर मारलाय, नरेंद्र मोदींचं असं काय कौतुक करायचं आपण? ओके, ज्यांना कोणाला असं वाटतं ना की narendra modi यांनी खरंच काय केलं सैन्यासाठी, या देशासाठी, त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. आणि आता एक सैनिक स्वतः आधीच्या सरकारबद्दल आणि आत्ताच्या सरकारबद्दल काय बोलतोय हे जरा कान देऊन ऐका.
सर, ये बात अलग है कि सब अपनी अपनी राजनीतिक विचारधारा अलग रखते हैं, लेकिन आप ये जो मैसेज डाल रहे हो ना कि बीजेपी के कार्यकाल में ना तो जवान सेफ है ना ये है। सर, मेरी पोस्टिंग दो हज़ार छह में जे एंड के में थी, कुपवाड़ा में। वहाँ पे बॉर्डर पे एक रूल था, no first fire, no more than eleven M M, यानी कि जब तक पाकिस्तान की तरफ से एक भी फायर नहीं आ जाता तुम कोई फायर नहीं करोगे। No more than eleven M M मतलब वो हमारे ऊपर आर पी जी चलाएं, मोटरार चलाएं, कुछ भी चलाएं, हम ग्यारह एम एम से ऊपर का राउंड नहीं चला सकते थे वहां पे। मेरे हाथ पे ओम गुदा हुआ है, इस ओम के गुदे होने की वजह से मुझे हाथ में रुमाल बांध के ड्यूटी करनी पड़ती थी वहां पे। अगर उनको ओम दिख गया ना तो छोटे छोटे बच्चे पत्थर मारना शुरू कर देते थे। और सर, श्रीनगर के लाल चौक पे छब्बीस जनवरी के दिन बहुत बड़ा तिरंगा बिछा के जिंदी गाय काटी थी, जिंदी, और जिंदी की खाल उतारी थी सबके सामने, पूरी सेना के सामने, यूनिट खड़ी थी वहां पे पूरी, और चक्कू लहरा के खूब बोलते थे, क्यों भाई हिंदुस्तानी कुत्तो, तुम्हारी माँ है ना ये, देखो क्या हाल करेंगे इसका हम। भाई कुछ नहीं उखाड़ सकते थे उस उनका, क्यों? क्योंकि सेंट्रल में गवर्नमेंट गंडवी थी, नपुंसक गवर्नमेंट थी। हमारे सर पे चौकी बना ली थी उन्होंने, जो एल ए सी है ना, एल ओ सी, उस पे बिल्कुल वहीं पचास मीटर के दायरे में। और रात में बड़े बड़े स्पीकर पे, माइक पे बोलते थे पाकिस्तानी रेंजर्स, अरे अपनी बहनों के एक रात के लिए हमें दे दो, क्या हुआ हिंदुस्तानी नपुंसको, चलाओ गोली। कुछ नहीं कर सकते थे उनका। दो हज़ार चौदह में जब गवर्नमेंट चेंज हुई तो सेना अध्यक्ष बिपिन रावत साहब जब उनसे मिले तो उन्होंने बताया कि बॉर्डर के हालात खराब है सर, छूट नहीं है जवानों को कुछ भी। तो पीएम modi ने कहा था कि छूट मेरी तरफ से पूरी है, मैं नहीं जाऊंगा वहां लड़ने, तुम जाओगे। आज की डेट में आप मुझे एक भी चौकी बता दो अगर वहां ढूंढने से मिल जाए, दूरबीन लगा के देखनी पड़ती है पहाड़ों में, वो भी बंकरों में है अंदर, सारी लगा दी उन्होंने तोप उड़ा के। शांति काल में आप एक सौ पचपन एम एम की बोफोर्स टाइप की तोप नहीं चला सकते, यू एन ओ का रूल है। लेकिन दो हज़ार चौदह में ये बोफोर्स भी चली जे एंड के में पाकिस्तान की तरफ चौकी उड़ाने के लिए। तो सर ये मत कहिए कि बीजेपी के कार्यकाल में जवान मर रहे हैं, ये हो रहा है। सर, सेना के जो हाथ खुले हैं ना, वो बीजेपी के कार्यकाल में खुले हैं। मैं इसका जीता जागता प्रत्यक्ष आपके सामने बैठा हूँ।
पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सरकारने आपल्या सैनिकांचे हात बांधलेले होते. बॉर्डरवर आपल्या सैनिकांना स्पष्ट निर्देश देण्यात आलेले होते की पाकिस्तानतर्फे तोफा जरी चालवल्या गेल्या तरी तुम्ही तुमचा फायर ओपन करायचा नाही. यांचे हात असे बांधलेले होते मित्रांनो की दिसतील तिथे पाकिस्तानचे रेंजर्स आपल्या सैनिकांना गोळ्या घालायचे, आपल्या नागरिकांना गोळ्या घालायचे. यांची मजाल इतकी वाढलेली होती, यांची हिंमत इतकी वाढलेली होती की यांनी पार काश्मीरमध्ये घुसून यांच्या चौक्या बनवलेल्या होत्या. मात्र तेव्हाचं ते दळबदरी सरकार काहीही करायला तयार नव्हतं.
मनमोहन सिंग यांच्याच कार्यकाळामध्ये किती पाकिस्तानी सैनिकांनी आपल्या भारतीय सैनिकांना मारले याची एकदा आकडेवारी जर जाहीर झाली ना तर खाडकन डोळे उघडतील सगळ्यांचे. आज तोंडवर करून राहुल गांधी आणि भोंगा राऊत म्हणतात की चीन डोळे दाखवतोय आणि मोदी काय करतायत, मोदी मोदींचं काम व्यवस्थित करतायत. तुम्हाला अकला नाही आहेत आणि तुम्हाला लोकांमध्ये भ्रम पसरवायचा आहे. तुम्ही मोदी द्वेषाने इतके पागल झालेले आहात की तुम्ही आपल्या देशाच्या शूरवीर सैनिकांच्या शौर्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करता. सर्जिकल स्ट्राईक्सचे तुम्ही पुरावे मागता. ही किती लांछनास्पद गोष्ट आहे. हा तमाम सैनिकांचा अपमान नाही आहे का? महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा आहे ज्याचं नाव आहे satara जिल्हा. असं म्हणतात की या जिल्ह्यातल्या गावांमधल्या प्रत्येक घरातला एक व्यक्ती हा भारतीय सैन्यामध्ये आहे, सेवेमध्ये. गर्व आहे आम्हाला, सातारकरांचा गर्व आहे आम्हाला. जेव्हा जेव्हा भोंगा राऊत आणि राहुल गांधींसारखे मूर्ख लोक सैन्याच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात तेव्हा तेव्हा आम्हाला असं वाटतं की आमचे बंधू अपमानित होत आहेत आणि म्हणूनच असा तिखट व्हिडिओ बनवलेला आहे. परिस्थिती इतकी विदारक होती जी या सैनिकाने सांगितली की लाल चौकामध्ये तिरंगा सुद्धा फडकवला जाऊ शकत नव्हता. आज लाल चौकाची परिस्थिती काय बघून घ्या. लाल चौकामध्ये आज सभा घेतल्या जात आहे. हाच सैनिक सांगतो की माझ्या हातावर ओम गोंदलेलं आहे आणि त्यामुळे ड्युटीवर असताना kashmir मध्ये मला हाताला रुमाल बांधून फिरावं लागत होतं, ड्युटी करावी लागत होती, कारण हातावर गोंदलेलं ओम जर दिसलं तर तिकडचे लहान लहान जिल्हे पिल्ले पोरं सुद्धा दगड मारायचे, दगडफेक करायचे ना सैनिकांवर आपल्या. आणि आपल्याकडचे हे दळभद्री छपरी नेते राहुल गांधींसारखे आणि त्यांची ब्युरोक्रेसी यांनी पोसलेले पाळीव पत्रकार रवीश कुमार सारखे हलकट नीच वृत्तीचे लोक या दगडफेक करणाऱ्या तरुणांना भरकटलेले तरुण असं म्हणतात. पण हे jihad वृत्तीचे तरुण आहेत. ही jihad वृत्ती आहे या पोरांमध्ये सुद्धा. अहो, लहानपणापासूनच ज्यांना कापाकापीचं आणि बंदूक चालवायचं प्रशिक्षण दिलं जातं ते भरकटलेले कसे काय असू शकतात? लांगुल चालन करायचं म्हणजे इतकं, आणि hindu या समाजाचं खच्चीकरण करायचं, हा एककलमी कार्यक्रम ह्या दळभद्री लोकांनी अनेक वर्षांपासून या देशामध्ये राबवला मित्रांनो. मात्र परिस्थिती बदलली.
narendra modi सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्याच दिवशी बिपिन रावत यांनी narendra मोदींची भेट घेऊन सैनिकांची सत्य परिस्थिती, वस्तुस्थिती मोदींना सांगितली. तेव्हा modi काय बोलले? मी बॉर्डरवर लढायला जाणार नाही, ते तुमचं काम आहे, जा आणि लढा, मी तुम्हाला फ्री हँड देतोय. परिस्थितीच बदलली ना साहेब. काश्मीरमध्ये जिथे एक एक किलोमीटरवर या लोकांनी चौक्या बनवल्या होत्या, सगळ्या तोफा लावून उद्ध्वस्त करून टाकण्यात आल्या. आता किलोमीटर किलोमीटर पर्यंत यांच्यात कुठंच दिसत नाहीत चौके. हे यश नाही आपलं, हे शौर्य नाही आपल्या सैनिकांचं. narendra modi यांच्या निर्णयाचं कौतुक व्हायला नको का? नेहमी टीकाच का करायची हो? चांगल्या बाजू सुद्धा आल्याच पाहिजेत ना लोकांसमोर. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. जे जे नालायक म्हणतात की तीनशे सत्तर हटवल्यानं काय होतं, काय घडलं, जाऊन बघा kashmir काय आहे. आजचं kashmir आणि तेव्हाचं kashmir कंपेअर करून बघा, तुलना करून बघा, तुमचं तुम्हालाच कळेल. जे लोक म्हणतात narendra modi सत्तेत आहेत आणि सैनिकांसाठी काय करतायत, अरे नालायकांनो, तुम्ही इकडे भ्रष्टाचारामध्ये आकंठ बुडलेले आहात आणि तो आपल्या देशाचा पंतप्रधान प्रत्येक दिवाळी बॉर्डरवर सैनिकांसोबत साजरी करतो. यापेक्षा मोठी अभिमानाची, कौतुकाची गोष्ट दुसरी काय असू शकते? म्हणूनच आपल्या सैनिकांचं मनोबल वाढलेलं आहे आणि हे मनोबल इथून पुढे असंच वाढत राहू, हीच प्रभू चरणी, श्रीरामचरणी आमची प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. modi सरकार, narendra modi यांचे डिसिजन्स यामुळे आपल्या सैन्याला कसं पाठबळ मिळालंय, त्यांचं मनोबल कसं बळकट झालेलं आहे, हेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न. प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहे. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर मला संपर्क करा आणि सगळी माहिती मिळवा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे जॉईनचं बटन आहे त्या बटनला क्लिक करा, डिस-, अ, ते इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप अवश्य घ्या, कारण जिसका साथ उसका विकास या तत्वावरच आपण आपल्या परिवाराच्या योजना राबवत आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.